वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यातील हतगड आश्रमशाळेत रानभाज्या महोत्सव उत्साहात साजरा. सुरगाणा तालुक्यातील हातगड येथील आदिवासी सेवा समिती नाशिक संचलित श्रीमती पुष्पाताई हिरे प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा येथे रानभाज्यांचा महोत्सव भरविण्यात आला. यावेळी विविध रानभाज्या प्रदर्शनामध्ये ठेवण्यात आल्या होत्या. पावसाची रिपरिप सुरू झाली की रानभाज्याही बाजारात डोकावू लागतात. या भाज्यांच्या चवीची आणि औषधी गुणधर्माची जाण असलेले त्यांच्याकडे पाठ फिरवत नाहीत. प्रेमाने निगुतून या भाज्या बनवून खाल्ल्या जातात. पाऊस सुरू झाला की या रानभाज्या रानोमळी कोणत्याही मेहनतीशिवाय आपोआप उगवतात. वर्षातून एकदाच येणारा रानमेवा म्हणजे खऱ्या अर्थाने सेंद्रिय अन्न होय. कोणतंही खत किंवा कीटकनाशक नाही, कोणतीही लागवड नाही, अशा पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने उगवलेल्या भाज्या म्हणजे पावसाळ्यातील पर्वणीच. रानभाज्यांचे महत्त्व, रानभाज्यांविषयी ओळख व माहिती विद्यार्थ्यांना मिळावी याकरिता हे प्रदर्शन भरवण्यात आले होते. प्रदर्शनामध्ये लोथी, चाई, कुरडू, माठ, तांदुळी, तेहरा, चाई आदी रानभाज्यांसह अन्य भाज्या प्रदर्शनात ठेवण्यात आल्या होत्या. महोत्सवाचे उद्घाटन प्राथमिक आश्रमशाळेचे मुख्याध्यापक विष्णू लहारे व माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक रत्नाकर गावित यांनी केले. दोन्ही शाखेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. राहुल नांद्रे यांनी रानभाज्यांचे महत्त्व विशद केले. त्यांनी सांगितले की रानभाज्यांमध्ये शरीराला आवश्यक असणारे विविध प्रकारचे पौष्टिक अन्न घटक असतात. रानभाज्यांच्या संवर्धनातून आदिवासी कुटुंबाची आर्थिक स्थिती उत्तम राखण्याकरिता चांगल्या रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार असून या रानभाज्यातून मिळणाऱ्या प्रथिनातून राज्यातील आदिवासी भागातील कुपोषणाचे प्रमाण सोडविले जाऊ शकते. अनेक रानभाज्यात तर शरीराला पोषक असे औषधी गुणधर्म असल्याची माहिती समाधान पवार सर यांनी दिली. महोत्सव यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी समाधान पवार, सुरगाणा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.